हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर बाळ झाल्यापासून ना मला लॉंग व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करणं काहीसं थोडं अवघड झालेलं आहे. या व्हिडिओच्या बाबतीमध्येही तसंच झालं. हा व्हिडिओ सप्टेंबरच्या दरम्यान मी तुम शूट केला होता, पण आता तुमच्यासोबत शेअर करता करता हा ऑक्टोबरसुद्धा संपत आलेला आहे. पण बऱ्याचशा ताईंच्या मला कमेंट्स येत होत्या की दोन बाळांना तुम्ही एकट्या कशा सांभाळता, सगळी कामं कशी मॅनेज करता, हे आम्हाला दाखवा. आणि म्हणून म्हटलं की चला आता हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणं हे गरजेचं आहे, म्हणून पटकन हा एडिट करून घेतला आणि आता व्हॉइस ओव्हर देते आहे. तर जनरली मी ना सकाळी सहा वाजता उठते. उठल्यानंतर बाळाला फीड करून बाळ झोपला की त्यानंतर ॲक्च्युअल माझी सकाळ होते आणि त्यानंतर मग माझी थोडीशी कामं आवरून मी किचनमध्ये येते, कारण अद्वैतच्या पप्पांचा आणि अद्वैतचा अद्वैतचाही टिफिन मला बनवायचा असतो. आज टिफिनला मी देते आहे त्यांच्यासाठी व्हेजिटेबल रोल आणि त्यासाठी मग मी सकाळी चहा केला, नाश्त्याचीही तयारी केली, चपाती बनवून घेतली. मध्ये मध्ये माझं गरम पाणी पिणं चालूच असतं. आता मी ओव्याचं पाणी घेत नाही, कारण ऑलमोस्ट बाळाला आता तीन महिने होत आलेले आहेत, त्यामुळे पहिले चाळीस दिवस मी फक्त ओव्याचं पाणी घेतलं. आता इथे मी ब्रेडला बटर लावून जे काही चपातीचा गरम तवा आहे तर त्यावरतीच ठेवणार आहे. मध्ये मध्ये माझे ड्रायफ्रूट्स खाणंही चालू असतं. मी डेली ड्रायफ्रूट्स घेते, सगळ्याच्या तीन चार क्वांटिटी अशामध्ये ड्रायफ्रूट्स असतात आणि हे खाण्यासाठी वेगळा असा वेळ मिळत नाही, त्यामुळे स्वयंपाक बनवत असता असतानाच मी हे मध्ये मध्ये खाऊन घेते, जेणेकरून स्वयंपाक पूर्ण झाला की आरामामध्ये चहासुद्धा घेता येईल. उपाशीपोटी मी चहा घेत नाही, त्या अगोदर या गोष्टी खाऊन घेते. तर इथे मी जे काही घरामध्ये उपलब्ध असलेल्या सगळ्या भाज्या यामध्ये घातलेल्या आहेत, थोडंसं चीज घातलेलं आहे, काळी मिरी घातलेली आहे आणि मीठ टाकून ह्या ज्या भाज्या आहेत या चपातीवरती या पद्धतीने मिओनीज आणि थोडासा चिली सॉस लावून हा रोल करून घेतलेला आहे. इकडे आता नाश्त्याला अंडीसुद्धा आहेत, एक ब्रेड आहे आणि त्याचबरोबर मी चहा पण पिऊन घेतलेला आहे. तर हे करता करता ऑलमोस्ट साडेसात होतात. साडेसातला अद्वैत उठतो. अद्वैत उठल्यानंतर थोडा वेळ त्याच्यासोबत गप्पा मारायचा किंवा तो आज काय करणार आहे, स्कूलमध्ये त्याचं वेगळं काय आहे किंवा त्याला काही सांगायचं असतं, या गोष्टी आमच्या होतात. मग माझा तोपर्यंत चहाही पिऊन होतो आणि अद्वैतला मी आवरायला पाठवते. आता अद्वैत त्याचा त्याचा सगळ्या गोष्टी आवरतो. इकडे मी अद्वैतच्या पप्पांचा टिफिन भरलेला आहे. व्हेजिटेबल रोल आणि पुलाव आज टिफिनला होता, त्यांना बाय बाय केलं आणि इथे अद्वैत येऊन पप्पांना बाय बाय करण्या अगोदरच पप्पा निघून गेले आणि त्यामुळे तो थोडासा नाराज झाला. त्यानंतर आता अद्वैतला रेडी करायचं होतं, त्यासाठी अद्वैतचा इथं मी ब्रेकफास्ट बनवते आहे. आज त्याला ब्रेकफास्टला मी देणार होते एक सँडविच. जे काही बॉइल्ड एग होतं तर ते बारीक बारीक कट केलं, त्यामध्ये थोडंसं मिओनीज, चिली सॉस किंवा टोमॅटो सॉस हे घालून थोडंसं मिक्सचर असं ब्रेडमध्ये बसण्यायोग्य केलं आणि ब्रेडमध्ये ठेवलं. पण ऐनवेळी त्याचं हे झालं की मला आज लंचला पाहिजे आहे एक सँडविच आणि घरामध्ये तो खाणार होता, म्हणजे ब्रेकफास्टला खाणार होता जे व्हेजिटेबल रोल आहे, तर त्याचा तो व्हेजिटेबल रोल वगैरे खाऊन घेतला. आता बाळ अजूनही झोपला होता. अद्वैतचं स्कूल अगदी जवळ आहे, त्यामुळे जनरली मी काय करते की त्याला स्कूलला सोडण्यापूर्वी हा जो काही कॅमेरा आहे हा बाळावरती लावून ठेवते आणि मी त्याला मॉनिटर करत त्या अद्वैतला स्कूलला सोडून येते. पण ऐनवेळी बाळ परत उठला आणि त्याची सगळं परत त्याला फीड वगैरे पण केलं, पण तो काही झोपायला तयार नव्हता, त्यामुळे परत त्याचं स्ट्रोलर तयार केलं, त्याला घेतलं आणि अद्वैतला घेऊन आम्ही स्कूलला आलो. आता त्याला अद्वैतला स्कूलला सोडल्यानंतर त्यानंतर मी थोडासा वॉक करते. वॉक म्हणजे असं काही नाही की पार्कमध्ये वगैरे आता जाणं होत नाही, पण येता येता जी काही भाजी आहे किंवा जर काहीच काम नसेल तर त्यावेळी मी पार्कमध्ये जाऊनसुद्धा वॉक करते. तर आज काही कांदे वगैरे घ्यायचे होते, काही सामान घ्यायचं होतं, दूध संपलं होतं, तर ते सगळं सामान घेतलं आणि त्यानंतर मी घरी आले. जर सामान घ्यायचं नसेल तर मी पार्कमध्ये थोडा वेळ वॉकला जाते, ज्यामुळे बाळाला आणि मलासुद्धा फ्रेश हवा लागते, बाळही छान झोपतो, आमच्या दोघांचाही फ्रेश मूड होतो आणि अगदीच सगळ्या गोष्टींसाठी कोणावरती तरी अवलंबून राहावं लागतं असं होत नाही. थोडंसं प्रोडक्टिव्हिटी आल्यासारखं वाटतं. घरी आल्यानंतर बाळाला फीड केलं आणि ते पहा बाळ हा खूप छान या कार्ड्सना सुद्धा बघत आहे आणि आमच्या दोघांचं इथं बोलणं चालू आहे.
किती थंडी वाजते? हो, खूप वाजते.
खूप छान बाळ आता रिस्पॉन्ड करतो.
हो, बर. मग तू काय करतोस? मग कशाला ब्लँकेट काढतो, हे कशाला काढतोस? नाही, हां, घरामध्ये नाही वाजत, नाही वाजत. मला तर वाजते बाबा, खूप वाजते, मला खूप वाजते. तुला कशी काही नाही वाजत? हो.
त्यानंतर बाळाला परत एकदा फीड केलं, ढेकर काढली आणि बाळ हा थोडासा झोपी जाईपर्यंत त्याला उभं पकडलं. बाळ एकदा छान झोपला की मी त्याला या स्ट्रोलरमध्ये ठेवून देते, कारण माझी आणखी बरीचशी कामं बाकी असतात. किचन पूर्णपणे मेसी झालेलं असतं, ते सगळं आवरायचं असतं, तर ते सगळं क्लीन करून घेतलं, भांडी वगैरे आवरून घेतली. म्हणजेच किचन एकदा क्लीन झालं की मला दिवसभर मग थोडंसं फ्रेश वाटतं, व्यवस्थित वाटतं आणि यानंतर खरंच खूप जास्त दमायला होतं, कारण सकाळचा वेळ इतका फास्ट निघून जातो आणि खूप जास्त कामं एकानंतर एक करायचे असतात. त्यानंतर मग मी थोडा वेळ बसून हे जे काही ग्रेप्स आहेत हे घेतले, कारण अद्वैतलाही दिले होते टिफिनला. त्यानंतर मी आंघोळ करून घेतली आणि बाळ आता झोपलेला आहे. साधारणतः यावेळी बाळ हा दोन तासापर्यंत झोपतो आणि त्या वेळेमध्ये मग मी माझी घरामधली सगळी कामं किंवा स्वतःचं जे काही आवरण वगैरे आहे, स्किन केअर आहे, हे सगळं करून घेते. आणि थोडा वेळ जर मिळालाच तर मग बाकीचा जे व्हिडिओ वगैरे आहे ह्याचं एडिटिंग असेल किंवा तुमच्या कमेंट्सना रिप्लाय देणं आहे किंवा शॉर्ट व्हिडिओ बनवणं, या सगळ्या गोष्टी करून घेते. आता इथे मी माझं आवरून झालेलं आहे. तुम्ही बाहेर बघता आज वातावरण अतिशय ढगाळ झालेलं आहे, त्यामुळे खूप जास्त आळशी आळशी असं वाटतं आहे. आता कपड्यांच्या घड्या तर ना मला माहीत नाही की बाळ झाल्यापासून असं का होतं आहे की कारण घरभर सगळे कपडेच पसरलेले असतात. कितीही घड्या करून ठेवल्या, कितीही सामान आवरून ठेवलं तरीही घर काय आवरलं जात नाही आणि त्यामुळे मग मला वेळ मिळाला की मी या सगळ्या गोष्टी करत असते. घरामधलंही सगळं इतरत्र पडलेलं सामान मी इथे आवरून ठेवलं आणि त्यानंतर मग मी माझं दिवसभराचं जे काही शेड्यूल आहे हे चेक केलं. जनरली तर मी आदल्या दिवशी रात्रीच मला दुसऱ्या दिवशी काय काय करायचं आहे, कोणत्या गोष्टीवरती व्हिडिओ करायचा आहे किंवा आणखी जी माझी कामं आहेत ही सगळी लिहून ठेवलेली असतात आणि त्यामध्ये एका दुसरं आठवलं किंवा एखाद्या व्हिडिओची जर स्क्रिप्ट मला बनवायची असेल तर ते मी इथे करून घेतलं. आणि त्यानंतर वेळ झाली माझ्या या आयर्न टॅबलेटची किंवा जे काही मी आयर्न सप्लिमेंट घेते आहे तर त्याची. आयर्न सप्लिमेंट हे नेहमी तुम्हाला विटॅमिन सी सोबत घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी एक ऑरेंज इथे घेतलं, त्याबरोबर हे आयर्नची गोळी घेतली आणि मग थोडा वेळ मी एक व्हिडिओ इथे मध्ये केला जो मी इथे शूट नाही केला आणि त्यानंतर मी इथे जेवण करून घेतलं. आता आज जेवणाला सुद्धा मी जे सकाळी बनवलेलं होतं तर तेच गरम करून घेतलेलं आहे, कारण आता प्रत्येक वेळी बाळासोबत नव्याने जेवताना सगळं करून घेणं जमत नाही.
तोपर्यंत इथे बाळ उठलेलं आहे आणि आता सगळी सुरू होतात बाळाची कामं. जे काही बाळाचं मॉर्निंग रुटीन आहे हे आता सुरू होतं, कारण बाळ उठल्यानंतर मग त्याला त्याच्या सगळ्या गोष्टी इथे कराव्या लागतात. आता ऑलमोस्ट माझ्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या असतात. मग बाळाला थोडासा टमी टाईम दिला, सकाळचं जे थोडंसं कोवळं ऊन आलेलं होतं तर ते दिलं, बाळाला आंघोळ घालून घेतली. बाळ हा दीड दोन महिन्याचा झाल्यापासून मी एकटीच बाळाला या पद्धतीने त्याची जी जाळी आहे यावरती ठेवून शॉवरनी मी बाळाला आंघोळ घालते आणि त्यासाठी मला कोणाची मदत लागत नाही. शिवाय बाळसुद्धा खूप छान पद्धतीने आंघोळ करून घेतो. तुम्ही ते पाहू शकता, तो अजिबात रडत नाही. छान व्यवस्थितरित्या त्याला पूर्ण त्याचं म्हणजे सगळं जे सकाळचं रुटीन आहे, मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं, नवीन कपडे चेंज केले आणि या अगोदर त्याचा मसाजसुद्धा केलेला आहे, पण त्याचा फेस रिव्हील केलेला होता, त्यामुळे तो जो काही पार्ट आहे हा मी ते इथे पोस्ट केलेला नाही आहे. तर यानंतर बाळाला थोडंसं फ्रेश केलं आणि त्याच्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत ह्या करून घेतल्या. तर बरेच जण म्हणतात की बाळाचं केस विंचरायचे नाहीत, पण असं नाही. मी अगदी पहिल्या दिवसापासून बाळाचे केस हे विंचरते आहे, ज्यामुळे बाळाचे केस गळत नाहीत, क्रेडल कॅप होत नाही, बाळालासुद्धा छान वाटतं, बाळाला झोप छान यायला मदत होते. त्यानंतर व्हिटॅमिन डीचे ड्रॉप्स बाळाला दिले आणि बाळाची ही टंग जी आहे टंग क्लीनरनी टंग क्लीन करून घेतली, बाळाची जीभ क्लीन केली. आता ही गोष्ट खूप जास्त गरजेची आहे, नाहीतर बाळाच्या जिभेवरती पांढरा असा दुधाचा थर जमा होतो आणि हळूहळू मग त्याचा त्रास बाळाला होतो. तर हे जे टंग क्लीनर आहे हे मी ऑनलाईन मागवलं होतं, याची लिंक तुम्हाला हवी असेल तर मला तसं सांगा, मी तुम्हाला लिंक सेंड करेन. तर यानंतर बाळ हा झोपी गेला आणि त्यानंतर मी व्हिडिओचं एडिटिंग वगैरे करून घेतलं आणि मग ऑलमोस्ट तीनच्या दरम्यान मी इथे एक कप दूध घेते आहे, त्यामध्ये दोन चमचे लॅक्टॉनिक ग्रॅन्युअल टाकलेलं आहे आणि हे मी दूध घेतलं गरम गरम, कारण बाहेर वातावरण आज खूप थंड आहे, त्यामुळे गरमागरम काहीतरी प्यायचं होतं. चहा किंवा कॉफी पिण्यापेक्षा हे दूध पिणं मला जास्त योग्य वाटतं आणि म्हणून मग मी हे दूध पिऊन घेतलं, कारण साडेतीन वाजता परत अद्वैतला आणायला जायचं असतं. तर असं काहीसं माझं हेक्टिक असं रुटीन चालू असतं. या सगळ्यामध्ये हा व्लॉग शेअर करणं किंवा शूट करणं हे खरंच जमत नाही, पण त्यातूनही मी जमेल तसं हे शूट केलेलं आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. I hope तुम्हाला हे सगळं समजेल, कारण बॅकग्राऊंडला खूप सारी याची कामं चालू असतात. जिथे जमेल तिथे व्हिडिओ किंवा मोबाईल एका ठिकाणी ठेवून या सगळ्या गोष्टी मी शूट केलेल्या आहेत. मला वाटतं असंच सगळं रुटीन असतं सगळ्यांचं, जे माझंसुद्धा आहे. I hope तुम्हाला हे आवडलं असेल. Thank you so much for watching. Bye bye.